सर्व प्रेक्षक बांधवांना प्रथमतः मानाचा जय भीम. आश्वीच्या नव्या ठाणेदारांपुढे अवैध धंदे रोखण्याचे आव्हान. काही दिवसापूर्वीच आश्वी पोलीस ठाण्याच्या पूर्वीच्या पोलीस निरीक्षकांची झाली बदली. नवे ठाणेदार आश्वी पोलीस ठाण्यात दाखल, मात्र सर्वसामान्यांना कानोकान खबर नसल्याची चर्चा. अवैध धंदे करणाऱ्यांवर कारवाई होणार की नाही, असे तर्कवितर्क नागरिकांमधून लावले जात आहे. अवैध धंदे गुन्हेगारांचे अड्डे बनत चालले आहेत, त्यामुळे पोलिसांचा वचक तर सोडा, साधा धाकही राहिला नसल्याची नागरिकांमध्ये होत आहे चर्चा. नवे ठाणेदार आपल्या कामातून आपली छाप पाडणार का, असा प्रश्न नागरिकांनी चर्चेतून केला उपस्थित.